गाडीला थोपवले,
रोड क्रॉस केला.
रोड क्रॉस करून सीधा हम पोहोच गए फायनल में. Mumbai मध्ये डुक्कर बघतात Mumbai मध्ये, चला दाखवतो या. हे बघा Mumbai चं डुक्कर कदाच,
नाल्यामध्ये असतात
बघा.
हे बघा बघा
डुक्कर बघा.
डुक्कर बघा डुक्कर, यो बघा एक, हे बघा.
तसं नाही कुणाला.
काही लोकांना वाटतं ते चोरी वगैरे होतं, पण भावांनो मी कोकणातला मुलगा आहे, तर त्यांना एकच सांगायचं आहे, मी कोकणातला आहे, तर घाबरून जावा, मला काय करेन सांगता येत नाही माझं. तर नमस्कार मित्रांनो, मी Ishwar kamble स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर भावांनो आणि बहिणींनो, आणि जॉबवरून सुटल्याच्या नंतर काहीतरी म्हणजे थकल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे आम्ही बाहेर येतो फिरायला. म्हणजे मी एकटाच येत नाही बाहेर, म्हणजे कुठं बाजारात बोला, इकडं रोडवरती वगैरे. बघा आता आम्ही इकडं आलोय, इकडं आम्ही कुठं आलोय काय माहीत आहोत, तर वडालामध्ये कदा ए माकराला घेऊन फिरतो आम्ही.
शांतीनगर, शांतीनगर.
जरी जरी माकार असा तरी पण मित्र आहे. हसते बा हसते, काय चाला आम्ही असंच भटकत असतो. आम्हाला काही कामाला म्हणजे जॉबवर नाही येता, तो चार वाजता येतो जॉबवर ना, मी येता कधी कधी येता आम्ही पाच वाजता येतो.
पाच वाजता येतो.
काहीच बघा मी
आलोस तरी पहिले मेकअप करतोस. मी तुला कॉल करून स्वतः बोलावता, तू कधी कॉल नाही करतो.
बघा म्हणजे तो जॉबवरून येतो चार वाजता,
पहिले मित्राची आठवण.
जॉब जॉबवरून येतो चार वाजता, मी जॉबवरून येतो सात वाजता, सहाला जॉब सुटतो, सहाला जॉबवरून सुटतो आणि येतो आम्ही सात वाजता मी घरी. आणि घरी आल्याच्या नंतर मग मी थोडं फ्रेश वगैरे होतो आणि नंतर मग ऐसे या मित्रांची कॉल येतात, कॉल येतं की बाईक करता हसतो आज जावचा कत आज कत जावचा. काही लोक बोलत असतील काय याची भाषा समजोय नाही आम्हाला. तर भावांनो तुम्हाला सांगतोय ही व्हिडिओ स्किप करा, निघून जावा. मी कोली आहे तर कोली भाषा जास्त बोलणार. मोबाईल नेतील मांजा, तुला काय मोबाईल नेतील भावांनो का.
गाडीवाले घेऊन जातील आता, भरोसा नाही कुणाला.
काही लोकांना वाटतं ते चोरी वगैरे होतं, पण भावांनो मी कोकणातला मुलगा आहे, तर त्यांना एकच सांगायचं आहे, मी कोकणातला आहे, तर घाबरून जावा, मला काय करेन सांगता येत नाही माझं. दिसायला मी साधा भोला आहे, जरी दिसायला साधा भोला असला तरी पण मी फणसासारखा आहे, म्हणजे
नाजूक.
बाहेरून काटा आणि आतून कापा.
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे काफा एक गराचं नाव आहे, काफाचं गर माहिती आहे ना तुला पण ते
हो.
भावांनो आज मी काय बोलून मला काय समजे नाही.
तर भावांनो आम्ही म्हणजे
काय करता
आता जॉबवरून आम्ही सुटलोय.
आता गप्पा गोष्टी करत आहोत आम्ही.
भरपूर आम्ही गप्पा गोष्टी करतो आम्ही. म्हणजे आम्हाला काम आता तुम्ही काय बोलशील, काय नाही बिन म्हणजे काय बिन पगारी काम हजारी, काय काय बोलतात ते, बिनकामी बिनकामी. तर भावांनो आम्ही तसं काय नाहीये, आम्ही आम्ही कामा करून आलोय.
बिनकाम. हम्म आम्ही आता स्वतःची लाईफ बनवतोय, तर तुम्ही तुमचा आम्हाला सपोर्ट हवा.
आम्ही आम्ही कामा करून आलो आम्ही म्हणजे आम्ही जॉब करून वगैरे आलेलो आहोत. आणि थोडं रिलॅक्स वगैरे झाल्याच्या नंतर म्हणजे थोडं फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही असंच काय ना काय भटकत असतो. भटकत नाही, नाही तर बोलते मी ना भटकतात ते, बरोबर ना. थोडं आम्ही असं वातावरण वगैरे बघत असतो. हे बघा, हे
मस्तपैकी थंड हवा सुटली इकडं.
थंड हवा सुटलेली आहे, साहेबांनी सांगितले.
बारीक असताना पण आपण पण ऐकच केलंच असतो.
कैस कैस बाहेर कसा नाही काय लावतो मी नाही बा, मी माणसाच्या रूपात येतो, माणसाच्या रूपात मी नाही. ये हे ऐसं नाही खेळाव तुम्ही. तू खेळत असशील, तू जाम केलोस नाही सो पंकेश. हा पंकेश,
बारीकपणाची जाम आठवण येते.
काय बारीक पाण्याचे जाम आठवण येते काय साला. आता जसं मोठं झालं आता आम्हाला तुम्ही बोलशील काही कामा नाही येणार फिरतात. तर भावना आम्हाला कामा भरपूर आहात, तरी पण आम्ही एकामेकाला वेळ देऊन फिरत असतो. माझी एक इच्छा आहे की आपण त्या साईडला जाऊया.
चल
चल जाऊया. थोप गारे थोप, गाडीला थोपवले.
रोड क्रॉस केला,
रोड क्रॉस करून सीधा हम पोहोच गए फायनल में.
फायनल ना करा, आता स्टार्टिंग आहे.
गाईज तर आम्हाला लोक काय, तर भावांनो काय आम्हाला लोक बोलतात ते वेडा या वेडा, काय पण बडबडते
रस्त्यात कसं पण काय पण करतो.
रस्त्यात, कसं पण काय पण पडतात. म्हणजे जाऊया
वापस गेलो बघ. नाही रे ना,
है ना येवचा अंगावर.
पोरं पण आत नाही काही नाही ये दाखवते.
गाईज हे बघा डुक्कर डुक्कर, हे बघा डुक्कर.
वरती पण आहे तो
भाई तो बघ वरती पण आहे
नाही काही नाही का
अजून, हात तिकडं भरपूर हात.
जाम डुकर इकडे डुकर हे बघ वरती निघलं तर डुकरा.
बा नका, मला भीती वाटते, मला भीती वाटते, मला भीती वाटते. आपण वरणा बघूया वरणा.
तुम्ही डुकरा बघ दिसत नाही.
गाईज Mumbai मध्ये डुक्कर पण आहेत, मी तुम्हाला दाखवतो या.
गावात पण नाही भरलेली,
Mumbai मध्ये डुक्कर बघवतात Mumbai मध्ये, चला दाखवतो या. ते बघा Mumbai चं डुक्कर कदाच,
नाल्यामध्ये असतात
बघा.
ते बघा बघा
डुक्कर बघा.
डुक्कर बघा डुक्कर, यो बघा एक, हे बघा.
पण
आणि आमच्या इकडं जंग रानात असतात, रानात.
डुक्कर आहे, डुक्कर.
अं, काय आहेत ते?
डुक्कर.
डुक्कर. तुमच्याकडे काय म्हणतात? थांब, तुमच्याकडे काय म्हणतात?
आम्ही सुअर. सुअर.
सुवार. तुम हिंदी हो?
हाँ, गुजरात.
गुजराती हो? अच्छा, तो तुमको मालूम है क्या डुक्कर? डुक्कर.
हा.
तर काय त्यांच्याकडे पण डुक्कर म्हणतात, यांच्याकडे सुवर म्हणतात. पोरगा गुजराती आहे. भावना खरंच Mumbai मध्ये पहिल्यांदा बघितलं डुक्कर. है ना, आमच्या रानात मस्त वाटतंय, जवळ जाऊची मला भीती वाटते. इकडे कुत्री पण आहे ना बाजूला. आईला खतरनाक.
बस्से पण आहे.
हा
डुक्करचे बस्से पण आहे.
बसते म्हणजे
बच्चे.
बच्चे बच्चे मराठी येत तुला?
त्यांचे पोरे. या.
यांची हा येत आहे ना, मस्त. गाईज तुम्ही डुक्कर बघले तर चला दुसऱ्याकडे जाऊया, दुसऱ्या इकडं चला.
हे कैसा म्हणत बेट.
तर भावांनो आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा रे, सबस्क्राईब करा. इज्जत द्या रे, थोडी तरी इज्जत द्या. फायनली मी घरी पोहोचलो. चला भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.